मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी शासनानं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती ॲप उपलब्ध करून दिलं. मात्र 4 ते 5 दिवसांपासून हे ॲप सुरूच होत नसल्याचं दिसून येत आहे. ॲपवर क्लिक करूनही कसलाच प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे अर्ज दाखल करणाऱ्या तयारीत असलेल्या महिलांची झोप उडाली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याबरोबरच अंगणवाडी सेविकांमार्फतही महिलांना फॉर्म भरता येतोय. त्यासाठी सर्व कागदपत्र सेविकांकडे जमा करायची असून सध्या हजारो महिलांनी आपली कागदपत्र सेविकांकडे सुपूर्द केली आहेत. मात्र ॲप सुरूच होत नसल्यानं सेविकांचीही पंचायत झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोय आहे. मात्र ज्या ॲप्लिकेशनवर अर्ज सादर करायचे ते ॲप सर्व्हर डाऊनमुळे व्यवस्थितरित्या चालत नाही आहे. परिणामी लाडक्या बहिणींची झोप उडाली आहे. मध्यरात्री अर्ज भरावे लागत असल्यानं अंगणवाडी सेविकांना जागरण करावं लागतं. तसंच OTPसाठी त्यांना रात्रीचीच फोनाफोनी करावी लागते. दिवसभर ॲप चालत नाही. रात्री उशिरा सेविकांना अर्ज भरण्याचं काम करावं लागतंय. रात्री 1 ते 2 वाजेपर्यंत हा फॉर्म भरण्यासाठी खटपट करावी लागते. तसंच ग्रामीण भागात इंटरनेट नेटवर्कबाबतही अडथळे पार करून हे सगळं करावं लागतंय.